नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज ना गुगल मॅप बद्दल बोलणार आहे. का माहित आहे का? आता बहुतेक लोक ना गुगल मॅपचा वापर करतात. नवीन जे ड्रायव्हर असतात ना त्यांच्यासाठी हे खास खास फीचर आहे. हे चांगली गोष्ट आहे. महिलांसाठी खास सुरक्षेचं साधन आहे. का माहित? ओला उबेर असो, कुठल्याही गोष्टीमध्ये असू द्या, ज्या वेळेला तुम्ही गाडी बुक करताना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते खूप चांगलं, गुगल मॅप खूप चांगलं आहे. समजा एखाद्या चुकीच्या ड्रायव्हरनं जर गाडी घेऊन गेला तर लगेच त्यांच्या लक्षात येतं की हा वेगळ्या दिशेने चाललाय. पण जे जुने जाणकार ड्रायव्हर आहेत ना मुंबईमध्ये, भारतामध्ये, ते काय ड्रायव्हर, मी सुद्धा गुगल मॅप वापरत नाही, अजिबात मला आवडत नाही ते गुगल. गुगल मॅपचा काय फायदा जर तो तुम्हाला स्पीड ब्रेकर आणि खड्डे दाखवत नाही. शेवटी काय, गुगल मॅप आता दहा पंधरा वर्ष आला. मी सरळ सांगतो, मला आवडत नाही गुगल मॅप. आमचे बॉस जर आहेत ना, मी सरळ सांगतो, तुम्हाला कुठं जायचं ते फक्त मला सांगा, मी तुम्हाला तिथे पोहोचवतो. हे फक्त माझं वैयक्तिक मत सांगतो, दुसऱ्यांचं कोणाला सांगत नाही. फक्त ड्रायव्हर बद्दल मी बोलतो, मी इतरांचं काही बोलत नाही. तर मी गुगल मॅप बद्दल का सांगतो माहिती आहे का? गुगल मॅप जर जी लोक, साहेब लोक सांगतात ना की आम्हाला या या ठिकाणी जायचं आहे, तर तिथे जाण्याच्या अगोदर ना फक्त साहेब लोक गाडीत बसल्यानंतर फक्त सांगतात आम्हाला इथे जायचं आहे. पटकन ड्रायव्हरच्या डोक्यामध्ये ना ते सगळे ऍड्रेस टाईप होतो, तो थांबत नाही, गाडी चालवतच ना, तो बघतो की हा रस्त्याने आपण या रस्त्याने गेलं तर आपण लवकर पोहोचू, पटकन तो घेऊन जातो. गुगल मॅपचं तुम्हाला मोबाईल घ्यावं लागणार हातामध्ये, गुगल मॅप चालू करावं लागेल, ऍड्रेस टाकावं लागेल, स्टार्ट करावं लागेल आणि नंतर फॉलो करावं लागेल. तसं ड्रायव्हरचं डोकं नाही, तो गाडी चालवतच ना त्याच्या डोक्यामध्ये ना ते वादळ चालू असतं की आपल्याला कुठल्या रस्त्याने गेलं तर आपण लवकर पोहोचू, आणि तो बरोबर पोहोचतो. शेवटी काय, गुगल मॅप हे माणसाने बनवलेलं आहे, ड्रायव्हर हा पूर्वीपासून आहे. त्यामुळं माझं फक्त ड्रायव्हर बद्दल मत मी मांडतो. त्यामुळं गुगल मॅप पेक्षा ना ड्रायव्हरचं डोकं, मेंदू हे गुगल मॅप पेक्षा ना माझ्या मते दोनशे पटीनं पुढे चालतं ते. गुगल मॅप ह्या गोष्टी दाखवत नाहीत, कुठे खड्डा आला, स्पीड ब्रेकर आला, फक्त तो मार्ग दाखवतो. गाडी चालवावी तर लागते फक्त ड्रायव्हरला. त्यामुळे माझ्या मते, वैयक्तिक मत माझं सांगतो, driver Google map Google map हा छोटा आहे ड्रायव्हर पे ड्रायव्हरच्या समोर. तर तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओ बद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.